कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर दोन तीन दिवस झालं मी व्हिडिओ टाकलेला, तब्येत पण ठीक नव्हती थोडीशी. हे तर जरा दोन चार दिवस झाला आज इकडं पाऊस चालू आणि इकडं पाऊस चालू झाला तर तुम्हाला माहिती उघडत नाही लवकर. आणि थोडंसं थंड वातावरण झाल्यानं मला जास्त थंडी नाही सहन होत, मग लगेच त्रास होतो, हातपाय दुखतात माझ्या थंडीने जास्त. म्हणून मी तब्येतच ठीक नव्हती दोन चार दिवस, म्हणून काय व्हिडिओ बनवले नाही. तर मग आज थोडं बडं बरं वाटतं आहे, ते पण किती उशीर झाला आहे, साडे अकरा होऊन गेले तो व्हिडिओ बनवायला, नाहीतरी असं मला साडे अकराच वाजते, तर टाईमच होतो व्हिडिओ बनवायला. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण एक अशी कमेंट आली, एवढी घाणेरडी कमेंट, मी डिलीट मारली ती कमेंट. पण तू माणूस आहे ना, माणूस म्हणून तुझ्या फॅमिलीसाठी तू कधीच चांगला नाहीस. आणि फॅमिलीसाठी नाही आणि दुसऱ्या लेडीजसाठी सुद्धा नाही. तुझ्यासारख्या माणसाने सोशल मीडियावरचे व्हिडिओ ना बघूच नाही. तर तुला जसे व्हिडिओ आवडत नाहीत ना ते बघूच नाही. तुझ्या मनात ना एक ठासून एक घाण भरलेली आहे तुझ्या मनामध्ये. तू प्रत्येक व्हिडिओला माझ्या कमेंट करतो ना, तर घाण मनच घाण आहे, तू माणूसच घाण आहे मनापासून सांगते तुला. ना तू बायकोसाठी चांगला असशील ना आई वडिलासाठी चांगला असशील, तू मला नाही वाटत. ते काय असतं, एखाद्याला कावीळ झाली ना त्याला अख्खं जग पिवळं दिसतं, तसा माणूस आहे तू. तुझ्या मनात तू किती जरी प्रयत्न केला ना की नाही मी चांगला वागायचा प्रयत्न करेन, मी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करेन, तो आयुष्यात सुधारणार नाही आणि तुझ्याच्याने ते होणार पण नाही. चांगलं बोलणं, चांगलं राहणं, चांगल्या नजरेने एखाद्या लेडीजला बघणं हे तुझ्याच्याने कधी होणार पण नाही. खरं बोलते मी, तू प्रयत्न करून बघ. आपलं काय जातं आहे त्याच्यामध्ये, कोण कसे व्हिडिओ बनवू, कोण काही बोलू, आपला घाटा होत नाही ना त्याच्यामध्ये की आपल्याला नावं ठेवतात, अरे तिने व्हिडिओ तसा बनवला म्हणून ते तुला नावं ठेवतात तर नाही ना. तुझी बायको चार पडद्याच्या आतमध्ये आहे ना, बायको चांगली आहे ना तुझी, मग तू दुसऱ्या लेडीजला कशाला वाईट म्हणतो? किती घाण मनाचा माणूस आहे तो. आणि तो अजून मला अशा कमेंट करतो, अजून कोणत्या लेडीजला करीतच असशील तू, असं नाही असं नाही. तुझ्यासारखा माणूस आहे ना तर जाऊ दे, काय बोलायचं तुला. तुझं नाव घेऊन नाही तुझी एक दिवसात तू तू पण व्हिडिओ बनवतोस, तू पण सोशल मीडियावरती काम करतोस. तू तुझ्यासारखा नालायक माणूस ना मी कधीच बघितलेला नाही. मला ना असं कोणाला नाही आवडत, मला कधी कोणाला असं वाईट बोलायला, पण एक डोकं खराब झालं ना, तुझी I D आहे ना, मी फेसबुक, इंस्टाग्राम, इंस्टाग्रामवर पण माझे लाखोने फॉलोअर्स आहेत. शेअर करेन तुझी पूर्ण I D.
तुला मी आत्ता सांगते समजून. याचा अर्थ मी इतक्या दिवस शांत बसते ना, याचा अर्थ असं नाही की मी तुझा ऐकून घेते. तू काही बोलशील, काही बदनामी करशील. एखाद्या स्त्रीची बदनामी विनाकारण करणं हे तुला नाही माहिती. हां, घेतला मोबाईल, आला हातात, आला कोणाचा व्हिडिओ, केली घाणवणी कमेंट. हां, मूर्खा, तुझ्या पायी अशा कितीतरी लेडीजने, अशा लोकांपायी सोशल मीडियावरचे कामं करणं सोडून दिलेलं आहे. काहीतरी बावळटवाने बोलायचं, काहीतरी म्हणायचं. हां, तू तू माणूस खरंच तुझ्या फॅमिलीसाठी सुद्धा चांगला नसशील. तो माणूस बायकासाठी, पोरांसाठी कधीच चांगला नसशील तू. तू मग स्वतःला शहाणा समजतोस तो. आणि हा व्हिडिओ तू माझा नक्कीच ऐकणार. हाच नाही, तू रोजच माझे व्हिडिओ बघतो, ऐकतो, फेसबुकचे पण, परत इंस्टाग्रामचे पण. हां, ह्या माझ्या यूट्यूबला नाही जास्त यूज, पण तुझी फेसबुकला पण I D आहे आणि इंस्टाग्रामला पण I D आहे तुझी. तुझी I D.